गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आठवड्याचा पहिला दिवस, ट्रंकेटेड आठवडा आहे आणि सोमवार ते गुरुवारच फक्त आपल्याला मिळणार आहे आणि पंधरा तारखेला पंधरा ऑगस्टची सुट्टी आहे मार्केटला, सर्व मार्केटला आपल्या इथल्या सुट्टी आहे. तर हा ट्रंकेटेड वीक आहे आणि भयंकर अवघड वीक आहे. त्याचं कारण असं आहे की आत्ता आपण बघतोय एम एम आय, तर एम एम आय हा वीसवर आलेला आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी फार कमी वेळा वीसचा आकडा बघितलेला आहे. तर हा इंडिकेट करतोय की मार्केटमध्ये भयानक भीती लोकांमध्ये पसरलेली की आता काय होणार शेअर्सचं, शेअर्स किती पडणार याची अत्यंत भीती लोकांमध्ये आलेली आहे. तसंच दुसरा पॅरामीटर बघू आपण, पी सी आर रेशो हा पॉईंट फोर एट हाही मी क्वचितच बघितलेला आहे. फार म्हणजे बोटावर मोजण्या इतका वेळा मी पाहिलेला आहे P C R ratio point फाईव्हच्या खाली गेलेला. त्याचाही अर्थ तोच झाला की लोक अत्यंत घाबरलेली आहेत आणि लोक आपला माल विकतायत, आपले शेअर्स विकतायत, धपा धपा विकतायत. तर हे झालं. तसंच निफ्टी फिफ्टीचं जर का आपण पी ई पाहिला तर तो एकवीस पॉईंट पाचवर आला आहे. हा खूप खाली आला आहे अशातला भाग नाही. मध्ये जेव्हा एकवीस हजार सातशेवरती आपलं मार्केट आलेलं होतं तेव्हा हा पी ई जो होता हा पी ई रफली एकोणीस साडे एकोणीसच्या आसपास काहीतरी आलेला होता. म्हणजे अजूनही हा पी ई वरच आहे. पण मार्केटमध्ये लोकांमध्ये अति प्रचंड भीती आहे हे दाखवतंय आणि लोक आपल्याकडचे सगळे शेअर्स तुफानी विक्री करतायत, हा त्याच्यामधला भाग झालेला आहे. तर याचा आपल्याला पूर्ण फायदा घ्यायचा आहे. कसा घ्यायचा आहे तर आपण फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स पूर्वीच काढलेले आहेत. कसे काढायचे हे आपण जानेवारी फेब्रुवारीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे आणि आजपासनं आपण एक नवीन सिरीज पण चालू करत आहोत. त्याच्यामध्ये रोज मी तुम्हाला एक एक टूल किंवा पॅरामीटर किंवा कुठली तरी शेअर्सच्या रिलेटेड अशी गोष्ट सांगेन की ज्याचा तुम्हाला अभ्यास करायला फायदा होतो. तर हे मी तुम्हाला सांगणार आहे या शेअर्सच्या या व्हिडिओच्या शेवटी सांगतोय. तर हा हा जो सगळा प्रकार आत्ता झा मी तुम्हाला दाखवला ह्याच्यामधनं एकच दिसतंय की लोकं धपाधपा आपले शेअर्स विकतायत, त्याच्यामुळे भाव पडतायत आणि पडलेल्या भावाला आपल्याला पेपरवरती शेअर्स विकत घ्यायचे आहेत अभ्यास करण्याकरता. हा अभ्यास एक वर्ष दोन वर्ष तुम्ही केलात की तुम्ही स्वतःची स्वतः शेअर्समधली निवड करू शकता. जर तुम्हाला फिजिकली घ्यायचे असतील तर तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊनच मग निर्णय घ्या.
माझ्या सांगण्यावरनं निर्णय घेऊ नका. तर आत्ता चांगले चांगले फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स तुम्हाला स्वस्तात मिळत आहेत. मी आत्ता घेणं चालू केलेलं आहे. आत्ता किती घ्यायचे आहेत? तर आत्ता साधारणतः तुम्हाला चाळीस टक्क्यापर्यंत शेअर घ्यायचे आहेत. म्हणजे एखादा शेअर तुम्ही एक लाखाचा घेणार आहात, असे दहा शेअर घेणार आहात, म्हणजे तुमचं भांडवल दहा लाख रुपये आहे आणि तुमच्याकडे दहा लाख रुपये शिल्लक आहेत, तर तुम्ही एक लाखापैकी चाळीस टक्के म्हणजे चाळीस हजार रुपयाचे शेअर्स तुम्हाला विकत घ्यायचे आहेत इमिजिएटली. हे पेपर ट्रेड सांगत आहे. फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स तुम्ही जे निवडलेले असतील ते विकत घ्या. फंडामेंटली स्ट्रॉंग असतील तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही. तो शेअर घेतल्यानंतर जरी पडला तरी आपल्याला ॲव्हरेज आऊट करता येणार आहे. घेतल्यानंतर पडण्याचं कारण हे मार्केट असायला पाहिजे, तो शेअर असता कामा नये. शेअरमध्ये जर काही प्रॉब्लेम निर्माण झाला तर मात्र तो शेअर तुम्हाला विकून टाकायचा आहे पेपरवरती. पण मार्केट पडत असल्यामुळे जर ते शेअर्स पडत असतील तर घाबरायचं अजिबात कारण नाही. हे पडझड कुठंतरी थांबते आणि बहुतेक वेळा जेव्हा पडझड होते तेव्हा रिकव्हरीसुद्धा अत्यंत फास्ट होते. आणि आपण बहुतेक वेळा पाहिलेलं आहे की जेव्हा जास्ती पडझड झालेली आहे तेव्हा व्ही शेप रिकव्हरी झालेली असते. म्हणजे काय, तर पडझड खूप झाली आहे, कमी वेळात झालेली आहे आणि रिकव्हरीसुद्धा तेवढीच फास्ट झालेली आहे आणि कमी वेळात झालेली आहे. त्याच्यामुळे शेअर्स विकत घ्यायला घाबरायचं नाही. हे पेपर ट्रेडवरचं सांगतोय. फिजिकली असेल तर परत सांगतो, तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेतल्याशिवाय शेअर खरेदी करू नका, माझ्या सांगण्यावरनं अजिबात नाही. तर हे झालं शेअर्सविषयी. ही संधी सुसंधी आपण याचं रूपांतर करायचं आहे आणि जो खालच्या लेवलला शेअर्स विकत घेतो तोच मॅक्झिमम प्रॉफिट कमवू शकतो आणि त्याच्याच हातात मल्टीबॅगर लागू शकतो. मल्टीबॅगर तुम्हाला कुठल्याही यूट्यूबच्या व्हिडिओत मिळणार नाही. जर तुम्हाला एखादा व्हिडिओ मल्टीबॅगर शेअर्स देतो म्हणून सांगत असेल तर तो स्वतः का घेत नाही? तुम्हाला सांगण्याची गरजच काय आहे? तो स्वतःच त्याच्यामधनं भरपूर श्रीमंत होईल. पण त्यांनी सांगण्याची कारणं वेगळी असतात, त्यांना पाठीमागनं पैसे मिळालेले असतात किंवा इतर कारणं असतात, तर त्यांच्या नादाला लागायचं नाही. आपण आपला शेअर निवडायचा आहे. कसा निवडायचा हेच मी तुम्हाला शिकवत आहे आणि त्याच्याचमुळे पेपर ट्रेड घेणं आवश्यक आहे.
तर असा पेपर ट्रेड घेऊनच तुम्ही हे शिकणार आहात आणि तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे पुढं जाता येईल. वर्ष दोन वर्षांनी तुम्ही स्वतःचे ट्रेड स्वतः घ्यायला शिकाल आणि भरपूर त्याच्यामधनं फायदा कमवायला नक्की शिकाल हे मला माहिती आहे. तर त्या दृष्टीने आपण ही तयारी करत आहोत. तर माझे पूर्वीचे व्हिडिओ बघा, नवीन लोकांनी सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल की तुम्हाला माझा व्हिडिओ आल्या आल्या मिळेल. बेल आयक्रॉम आयकॉनही तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन इन्स्टंट मिळेल. माझे व्हिडिओज हे टप्प्याटप्प्यात येत असतात, रोजची वेळ नाही. काहीही विशेष घडलं की मी व्हिडिओ टाकत असतो. मग दिवसातनं ते दोन वेळा असतील, तीन वेळा असतील, पाच वेळा असतील, दहा वेळा असतील, किंवा दोन दिवसातनं तीन दिवसातनं एकदा असेल, कधी कधी आठवड्यातनंही एकदा व्हिडिओ असतो, जर कुठंच काही घडत नसेल तर. आता बघ वळूया आपण सोनं चांदी. सोनं चांदी हे दोन्हीही अत्यंत हायर किमतीला आहेत. आत्ता सोन्यानी आणि चांदीनी दोघांनाही दोघांनीही विक्रम केलेला आहे. हा ऑल टाईम हायमध्ये आहे. आत्ता आपल्याला सोन्याकडे बघायचं नाही, आपल्याला चांदी जर खाली आली तर विकत घ्यायची आहे. परत पेपर ट्रेड. जर फिजिकली किंवा ई टी एफमध्ये तुम्हाला विकत घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराशी बोलूनच, सल्लामसलत करूनच मग तुम्ही निर्णय घ्यायचा आहे, माझ्या सांगण्यावरून घ्यायचं नाही. हे सोन्या चांदीच्या बाबतीत झालं. सोन्या चांदीवर फक्त आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, कारण आत्ता ते अत्यंत हायर लेवलला आहेत, याच्याहून पुढं जाणार आहेत. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही ते हायर लेवलला घ्या. चुकून माकून जर ते पडले, चुकून माकून जर सगळं जग सुंदर झालं आणि जगामध्ये शांती निर्माण झाली तर हे दोन्हीही धब दिशेने पडू शकतात. तर असं होण्याची शक्यता नाही आहे, पण तरी पण हे घडू शकतं. तर त्या दृष्टिकोनातनं आत्ता घेण्याची वेळ नाही, वरच्या लेवलला फसायचं नाही आहे. जेव्हा खाली येईल तेव्हा मी तुम्हाला कळवीनच. त्याच्यानंतर दुसरं जे पुढचं आजचं आपण बघणार आहोत तर what is P E ratio. बहुतेक सगळ्यांना माहिती असेल पी ई रेशो म्हणजे काय. शेअर मार्केटमध्ये पडलेल्या बहुतेकांना माहिती असतं. हा रेशो प्राईज आणि अर्निंग पर शेअर यांचा रेशो आहे आणि हा रेशो आपल्याला साधारणतः इंडिकेट करतो की शेअर महाग आहे का स्वस्त आहे का कसा आहे. हा पी ई रेशो हा प्रत्येक सेगमेंट किंवा सेक्टर किंवा इंडस्ट्री वाईज हा वेगवेगळा असतो. याच्यामध्ये मिनिमम आणि मॅक्झिमम असं काही नसतं. तुम्हाला ते अनुभवानेच कळणार आहे की कुठं कुठला पी ई बघायचा आहे, कुठला पी ई कुठं जास्ती असतो आणि कुठं कमी असतो.
आता उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर डीमार्टसारख्या शेअरचा पी आत्तासुद्धा एकशे दोन आहे, पण त्याचा जर तुम्ही मीडियम पी पाय पाहिलात, म्हणजे ॲव्हरेज जर का पाहिलं गेल्या काही वर्षांचं, तर ते एकशे पंचवीसच्या आसपास आहे. म्हणजे आत्ता तो शंभराच्या आसपास आहे आणि त्याचं ॲव्हरेज मात्र एकशे पंचवीस आहे, म्हणजे तो स्वस्त आहे. आणि त्याचं कंपॅरिझन हे तुम्ही त्या सेक्टरमधल्या इतर कंपन्यांशी, त्यांचा पी ईशी तुम्ही हे कंपॅरिझन करून बघू शकता आणि मग तुम्हाला ठरवता येईल की ह्या पी ई हा रेशो स्वस्त आहे का महाग आहे. हे बेसिक तुम्हाला मी सांगत आहे. याच्यामध्ये ॲडव्हान्स खूप गोष्टी आहेत. नुसत्या पी ईवरनं आपल्याला स्टॉक अंडर व्हॅल्यूड आहे किंवा ओव्हर व्हॅल्यूड आहे असं म्हणता येत नाही. फक्त आपल्याला अंदाज येतो. आणि जेव्हा तुम्ही बऱ्याच पी बघता, बऱ्याच वर्ष तुम्ही याचा अभ्यास करता, तेव्हा तुम्हाला नक्की कळतं की हा शेअर अंडर व्हॅल्यूड आहे का ओव्हर व्हॅल्यूड आहे. तर हे पी विषयी मी थोडंसं सांगितलेलं आहे. पीचा अभ्यास खूप मोठा आहे आणि त्याच्यात फारसं खोलात शिरायची गरज नाही. आपल्याला एवढी माहिती पुरेशी आहे सध्या तरी. तर या दृष्टिकोनातनं पी ई रेशो एक बघायला सुरुवात करा. चला तर आज मोठा थोडा व्हिडिओ झालेला आहे. पूर्वी मी मोठमोठे करत होतो, अर्ध्या तासाचे व्हिडिओ करत होतो, पण आता इंटरनेटमुळे मला हे तेवढं करता येत नाही आहे आणि स्क्रीन मी शक्यतो एकच ठेवतो आहे, त्याच्यामुळे लोडिंग होत नाही आहे, फार एम बी तयार होत नाहीत. तर त्याचं हे कारण आहे, त्याच्यामुळे अपलोड लवकर होतो. तर चला मित्रांनो, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. Good day. करा यशस्वी ट्रेडिंग करा पेपरवर. बाय.